जगण्याशी व्हावी आता फुलटू दोस्ती.
टेंशन को मारो गोली, बदलू ग्रॅव्हिटी.
तुमची नियामुची हो दे युनिटी.
तुमची नियामची हो दे युनिटी.
गाजू दे गाजू दे.
PCT infinity.
PCT infinity. PCT infinity. PCT infinity.
श्रोते हो, पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्ट संचलित इन्फिनिटी community radio 90.4 FMवर ऐकूया कार्यक्रम वन्हि तो चेतवावा. देशप्रेमाने भारलेली तरुणाई म्हणजे या भारतमातेची खरी संपत्ती. ही संपत्ती वाढीस लागावी यासाठी आपण या भारतभूमीची गौरवगीतं समजून घेऊया आणि ती आपल्या अंगी भिनवूया.
संकल्पना डॉक्टर राजीव नगरकर, समन्वयक शीतल कापशीकर, विशेष सहाय्य ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडी, संगीत संयोजन कल्याणी जोशी, ध्वनिमुद्रण आणि तांत्रिक सहाय्य विराज सवाई, केदार अभ्यंकर, संवादिनी श्रुती देशपांडे, तबला मंगेश राजहंस, निवेदन राष्ट्रीय कीर्तनकार हरिभक्तपरायण विश्वासबुवा कुलकर्णी. गौरवगीत जगी घुमवारे दुमदुमवारे, गीतकार वसंत बापट, संगीतकार कनू घोष, गायन सरस्वती विद्या मंदिर तळेगाव दाभाडेचे विद्यार्थी. वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.
स्फूर्तिगीतांच्या या मालिकेतलं आजचं गीत आहे जगी घुमवारे दुमदुमवारे भारत गौरव गान. या गीताचे गीतकार आहेत कविवर्य वसंत बापट. आपल्या या भारत देशाचं गौरवगान संपूर्ण जगात घुमवायला हवं, सगळीकडे दुमदुमवायला हवं असं त्यांना वाटतं. खरंच आहे, आपल्या भारताची ही अद्वितीय आणि अजोड संस्कृती अनेक आक्रमकांशी झुंजत अजूनही टिकून राहिलेली आहे. आपल्या सर्व वैभवानिशी अत्यंत डोलानं आजही ती आपली शान वाढवतीये. अहो, इतकी आक्रमणं झाली, इतके आक्रमक या देशावर स्वारी करून चालून आले आणि आपल्या या भारतीय संस्कृतीचा पूर्ण बिमोड करण्याचा आटोकाट प्रयत्न त्यांनी केला.
ग्रीक आले, शक आले, हूण आले, कुषाण आले, मुघल आले, डच आले, इंग्रज आले. सर्वांनी आपल्या या देशामध्ये वेगळ्या वेगळ्या ठिकाणी छोटी मोठी राज्य स्थापित केली आणि सर्वांनीच आपलं सांस्कृतिक वैभव नष्ट करण्याचा घनघोर असा प्रयत्न केला. पण त्यावरही मृत्युंजयाप्रमाणे विजय मिळवून अभिमानानं आपली ही अजेय संस्कृती भारताचा आजही गौरव वाढवतीये. अशा या उदात्त उज्ज्वल देशाच्या गौरवाचं गान सगळीकडे घुमवायलाच हवं ना. या महान देशाची प्रेरणा जगातल्या अनेक देशांना घेता यावी आणि या जगामध्ये टिकून कसं राहावं हे त्यांना समजावं, जगात टिकून राहण्याचं बळ त्यांना मिळावं म्हणून हे आपल्या या देशाचं म्हणजे भारताचं गौरवगान सगळीकडे नक्कीच पोहोचवायला हवं. हा विस्तीर्ण पसरलेला देश काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत अतिशय नेत्रसुखद अशा पर्वतरांगांनी, हिरव्या रानांनी, रेतीच्या मैदानांनी आणि नदी तलावांनी नटलेला आहे. हिमालय, अरवली, विंध्य, सह्याद्री अशा पर्वतरांगा या देशाच्या सौंदर्यात भर घालतायत. तर गंगा, यमुना, ब्रह्मपुत्रा, नर्मदा, गोदावरी, कृष्णा आणि तुंगभद्रा अशा अनेक नद्या हा देश सुजलाम सुफलाम बनवतायत. गंगा, सिंधू, सरस्वती च यमुना, गोदावरी, नर्मदा, कावेरी, शरयू, महेंद्र तनया, चर्मण्वती वेदिका, क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी, ख्याता जया गंडकी, पूर्णाः पूर्णजलैः समुद्रसहिता कुर्वन्तु मे मंगलम. हा आपल्या नित्यपठणातला श्लोक आहे.
या सर्व नद्या आपलं मंगल करणाऱ्या आहेत, ही आपली धारणा आपल्या या नित्यपठणाच्या श्लोकामध्येही पाहायला मिळते. या संपूर्ण देशामध्ये ठिकठिकाणी जणू नंदनवनेच फुललेली आहेत. पृथ्वीवर जणू स्वर्गच अवतरलाय असं वाटतंय. मुळात या देशाची निर्मिती देवांनीच केलेली आहे आणि म्हणून हे स्वर्गीय वैभव या ठिकाणी असणं यात विशेष काहीच नाही, यात नवल काहीच नाही. बृहस्पती आगमामध्ये तसा उल्लेख झालाय. हिमालयम समारभ्य यावत इंदु सरोवरम तन देवनिर्मितम देशम हिंदुस्थानम प्रचक्षते. याचा अर्थ असा की हिमालयापासून ते इंदू सागरापर्यंत म्हणजे आजच्या हिंदी महासागरापर्यंत हा जो पसरलेला देश आहे हा देवांनी निर्माण केलेला आहे आणि ज्याला हिंदुस्थान असं म्हणतात. पहा, हिमालयातला ही आणि इंदू सरोवरामधला इंदू हे दोन शब्द जर एकत्र केले तर हिंदू शब्द तयार होतो आणि त्यामुळं याला हिंदुस्थान असं म्हटलेलं आहे. असं आहे की हा देश मुळात देवनिर्मित असल्यामुळं अतिशय सुंदर, मंगल आणि संपन्न झाला आहे. त्यामुळं सुद्धा याचं गौरवगान सर्व जगामध्ये गायलं गेलं पाहिजे असं कवीला वाटतं. या देशातले शेतकरी असतील, कामकरी असतील, कष्टकरी असतील, अहो हे सुद्धा आपल्या कर्मयोगाच्या सिंचनानं देशाला वैभवशाली बनवतात. ज्ञानेश्वर महाराज आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात ना, तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची वीरा पूजा केली होय अपारा तोषा लागी. सर्वात्मक ईश्वराला संतुष्ट करायचं असेल तर त्याची स्वकर्मरूपी फुलांनी पूजा करायला हवी.
कर्मे ईशु भजावा असं सांगणारे ज्ञानोबा ज्या गीतेचा भावार्थ आपल्याला सांगतात त्या गीतेमध्येही कर्मयोगाचं स्थान अतिशय महत्त्वपूर्ण असल्याचं आपल्याला दिसतं. असा हा कर्मयोग आचरणारे देशातले सगळे कष्टकरी हे सुद्धा या देशाची शान आहेत. या देशाचे रहिवासी आपल्या सगळ्यांना ठाऊक आहेत की बहुभाषी आहेत. या देशामध्ये अनेक भाषा बोलल्या जातात, तसंच बहुधर्मीही आहेत. म्हणजे अनेक धर्मांचे अनेक उपासना पंथ असलेले असेही आहेत आणि बहुवेशी आहेत. बहुवेशी म्हणजे वेगळे वेगळे वेश असलेले असे रहिवासी या देशामध्ये राहतात. पण असं जरी असलं तरी सुद्धा ते एक मनाने प्रेमभराने एकत्र नांदतात, याचंही विशेष कौतुक कवीला या ठिकाणी वाटताना दिसतंय. एकमेकांच्या सुखदुःखात सामील होणं हे जे अद्भुत असं वैशिष्ट्य त्यांच्यामध्ये दिसतं ते त्यांना फार विशेष वाटतं. असं आहे की अशा विविधतेमध्ये एकता जपणाऱ्या या लोकांचे हृदयबंध घट्ट जुळलेले आहेत असं कवीला मनापासून वाटतं. एकमेकांमधले कलह विसरून त्यांच्यातला प्रीतिसुगंध सर्वत्र दरवळतोय, म्हणून ते सर्वजण प्रेमाचं मधुगान करतायत आणि सांगतायत की आम्ही या देशाच्या विविध भागात जरी राहत असलो तरी आम्ही सर्व एकच आहोत.
कवी यापुढं अतिशय अप्रतिम अशी कल्पना मांडतात. ते असं म्हणतात की या देशातल्या रहिवाशांच्या धमन्यांमधून वाहणारं रक्त एकच आहे, त्याची लय, त्याचा तालही एकच आहे. हे कोटी कोटी भारतपुत्र एकरवानं भारताचं गौरवगान गातायत. त्याला गगन, धरणी, सागर आणि दशदिशांसह संपूर्ण आसमंत आपापल्या शक्तीनं सहाय्य करतायत. हे सगळे भारतवासी आपले पंचप्राण उधळून उच्च रवानं जय जय भारत असं ललकारतायत. आमचा हा देश महान आहे हे साक्ष देऊन सांगतायत. आणि म्हणून कवी अतिशय उल्हासानं याचं वर्णन करताना भावोत्कट झालेले दिसतात. मग ऐकूया तर हे अतिशय भावपूर्ण असं स्फूर्तिदायक गीत, जगी घुमवारे दुम दुमवारे भारत गौरवगान.
जगी घुमवारे दुम दुमवारे भारत गौरव गान, या रक्ताला या मातीचा मृत्युंजय अभिमान. उदात्त उज्ज्वल सुंदर मंगल अमुचा देश महान, अमुचा देश महान. जगी घुमवारे दुम दुमवारे भारत गौरव गान, या रक्ताला या मातीचा मृत्युंजय अभिमान. उदात्त उज्ज्वल सुंदर मंगल अमुचा देश महान, अमुचा देश महान. काश्मीरापासून विहंगम सिंधू संगमा जावा, नेत्रांवरती शतचित्रांचा सुंदर साज सजावा.
काश्मीरापासून विहंगम सिंधू संगमा जावा, नेत्रांवरती शतचित्रांचा सुंदर साज सजावा. कधी पर्वतराजी विशाला, कधी अफाट हिरवी राने, कधी झुळझुळत्या गिरिबाला, कधी रेतीची मैदाने. गंगेपासून तुंगे पावत अखंड हे वरदान, अमुचा देश महान. किती शेतकरी खळ्यात मळ्यात दिसती, कुणी कष्ट करी, डोंगर दरीत वसती, किती काम करी, घामात भिजून हसती, कुणी दर्यावरी, पाण्याची शेती कसती. अगणित जनगण बहुभाषी अन बहुधर्मी बहुवेशी, एक मनाने प्रेम भराने नांदती भारत देशी. निज कलह विसरले सारा, हृदयाचे जुळले बंध, झंकारत आल्या तारा, गीताला प्रीती सुगंध. कंपित मन अन अंतर गावे प्रेमाचे मधुगान, अमुचा देश महान. जशी साळी झुले आसामच्या शेतात राया, तशी होडी डुले केरळच्या पाण्यात राया, जशी येती फुले झेलमच्या वनात राया, तशी होरी फुले गौरीच्या मनात राया. अधीर पदानी रुधिर धावते एकच ताल तयाला, कोटी कोटी कंठातून आली लहरत ही स्वरमाला. गगनात दुंदुभी वाजे, थरथरली वसुधा माई, दश दिशा प्रकाशित झाल्या लहरीतून सागर गाई. जय जय भारत जनललकार, उधळून पंच प्राण, आमुचा देश महान. जगी घुमवारे दुमदुमवारे भारत गौरव गान. या रक्ताला या मातीचा मृत्युंजय अभिमान. उदात उज्ज्वल सुंदर मंगल आमुचा देश महान, आमुचा देश महान, आमुचा देश महान, आमुचा देश महान.
वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.